नाशिकपासून फक्त पस्तीस किलोमीटरवर असलेला एक भन्नाट वॉटरफॉल. एक ते दीड तासाच्या ट्रेक नंतर दिसणारा त्याचा रुद्रावतार. पावसाळ्यामध्ये आपल्या सुंदरतेमुळे आणि आपल्या या भव्यतेमुळे सर्वांना खुणावणारा हा dugarwadi waterfall. त्र्यंबकेश्वरपासून फक्त बारा किलोमीटर असलेला हा dugarwadi waterfall. त्र्यंबकच्या जवळ पैनेला असलेल्या गर्दीपासून एकदम अलिप्त असलेला आणि तितकाच भव्य दिव्यही. आता आपण डुगारवाडीच्या व्ह्यू पॉईंटपर्यंत आलेलो आहे आणि इथंच आपल्याला काही हॉटेल पण बघायला मिळतात, जिथं तुम्हाला मॅगी वगैरे इझिली भेटून जाईल. व्ह्यू पॉईंटच्या ऐवजी तुम्हाला डायरेक्ट वॉटरफॉलचा आनंद घ्यायचा असेल तर एका तासाच्या ट्रेकनंतर तुम्ही डायरेक्टली वॉटरफॉल जवळ जाऊ शकता. हा जो पॅच आहे ना, हा सगळ्यात डेंजर आहे, कारण की पूर्ण कातळ टाईप आहे, दगड आहेत. आणि चला तर मग आज माझ्यासोबत या डुगारवाडीची सफर करायला. नाशिकमधून सकाळी सात वाजता सुरुवात केली. नाशिकपासून हा ट्रेक एकदम जवळ असल्याने आम्ही डायरेक्टली टू व्हीलरवर जाणार होतो. पाऊस सुरू होऊन आता पंधरा ते वीस दिवस झाले होते. संदीप युनिव्हर्सिटीच्या थोडंसं पुढं आलो आणि डायरेक्टली त्र्यंबक गाठलं. नाशिकपासून डुगारवाडी हे अंतर पस्तीस किलोमीटर आहे. त्र्यंबकेश्वरमधून राईट घेतल्यानंतर आपण डायरेक्टली हरिहरच्या रस्त्याला लागतो. हा संपूर्ण रस्ता एकदम भन्नाट आहे. त्र्यंबकेश्वरमधून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला वळावं लागतं. सापगावमधून आपण डायरेक्टली पुढे निघतो. तिथेच एका मैदानावर पूर्ण हिरवी चादर पसरलेली होती आणि तिथेच आम्हाला एक हा मेंढ्याचा कळपही दिसला. कुतूहल म्हणून आम्ही जवळ गेलो. शंभर ते दीडशेच्या आसपास मेंढ्या आणि जवळजवळ पाच ते सहा घोडे होते. तिथे काही फोटोज घेतले. तिथून डुगारवाडी हे तीन ते चार किलोमीटरचं अंतर. दोन्ही बाजूला भात शेती. डुगारवाडीच्या पार्किंगपर्यंत रस्ता एकदम मस्त आहे. तिथून पुढे एक पूल ओलांडल्यानंतर दोन रस्ते जातात. त्यातल्या उजव्या हाताला आपल्याला वळून पुढं डुगारवाडीच्या दिशेने जायचं आहे. तिथून पुढचा सर्व रस्ता फॉरेस्टच्या हद्दीतून होता, त्यामुळे इथे कुठलीही शेती नव्हती. त्यानंतर आता आम्ही डुगारवाडीच्या जवळ आलोय, तर गाडी पार्किंग केले. एवढं एकच स्टॉल आहे इथं आणि इथून पुढे डुगारवाडीचा गेट आहे.
वॉटरफॉल सात ते चार साडेचार पर्यंत चालू राहते.
चार्जेस किती येतात?
अ, गाडी पार्किंग टू व्हीलरचे आहे तीस रुपये, मोठी गाडीचे आहे पन्नास आणि एंट्री पास आहे एक आदमीचे तीस रुपये. पॉईंटला पंधरा वीस मिनटं लागतात आणि पूर्ण वॉटरफॉल जवळ जायचं म्हटलं तर एक घंटा लागतो. तीन किलोमीटरचा ट्रॅक येतो. Thank you.
तर आपण त्या डिपार्टमेंटच्या चेकपोस्टपासून आता चालायला सुरुवात केली आणि इथून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात त्या आपल्या व्ह्यू पॉईंटला जाण्यासाठी. तर आम्ही इथून कंटिन्युअसली चालतोय आता आणि एकदम वातावरण एकदम मस्त झालेलं आहे इकडचं, संपूर्ण हिरवाई. गेल्या वेळी बऱ्याच वेळा आम्ही इथं फायरफ्लाईज बघण्यासाठी पण आलो होतो. जवळजवळ दोन ते तीन वेळा आम्ही फायरफ्लाईजसाठी पण आलो होतो आणि आम्हाला इथं म्हणजे एकदम हजारो फायरफ्लाईज दिसले होते. त्यानंतर आता पहिल्यांदाच या सीझनमध्ये आलोय, ते पण वॉटरफॉलसाठी. So let's go. चेकपोस्टपासून वॉटरफॉलच्या व्ह्यू पॉईंटपर्यंतचा आम्ही पूर्ण टाइमलॅप्स केला होता, त्यामुळे तुम्हाला रस्त्याचा अंदाज येऊन जाईल. आपण त्या सरळ रस्त्याने पाच ते दहा मिनटं चालत आलोय पुढं आणि इथं आपल्याला हा डुगारवाडीचा बोर्ड लागतो. इथं एक दोन दुकानं आहेत, ते सध्या तरी बंद आहेत. आणि इथून पुढे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं कंटिन्यू अशा दुतर्फा झाडीतूनच चालायचं आहे पुढं. या भागातून जाताना आपल्याला दोन्ही साईडला भरपूर झाडी बघायला मिळते आणि जाण्यासाठी दगडांची पायवाट तयार केलेली आहे. पुढे काही वेळानंतर एक ओपन पॅच लागतो आणि त्या ओपन पॅचपासून पाच ते दहा मिनिटात आपण डायरेक्टली वॉटरफॉल जवळ येऊन पोहोचतो. एकदम जबरदस्त पाण्याचा फ्लो पण आज जास्त आहे आणि एकदम फुल फोर्समध्ये डुगरवाडी वाहतोय.
इथे तिथं बसून.
आता आपण डुगारवाडीच्या व्ह्यू पॉईंट पर्यंत आलेलो आहे आणि इथंच आपल्याला काही हॉटेल पण बघायला मिळतात, जिथं तुम्हाला मॅगी वगैरे इझिली भेटून जाईल. बसायला पण प्रशस्त जागा आहे आणि इथं बसून तुम्ही त्या मॅगीचा वगैरे आनंद घेऊ शकता आणि इथूनच वॉटरफॉल बघून तुम्ही रिटर्नही जाऊ शकता. डुगारवाडीचा वॉटरफॉल बघितला आहे, फोटो घेतले आहेत आणि इथून आपण डायरेक्टली खाली जायचं आहे आणि इथूनच आपल्याला खाली उतरावं लागतं वॉटरफॉलकडे जाण्यासाठी. आज तरी आजच्या दिवसात जे आम्ही पहिलेच पर्यटक असेल जे खाली जाणार आहेत असं वाटतंय. सो बघूया आज काय थ्रिल होतंय ते.
एकदम जंगल फील आहे, जंगलातून आपण चालतोय असंच वाटतंय. दोन्ही साईडला एकदम मस्त झाडी आहेत, मधूनच पक्ष्यांचे आवाज येत आहेत, एकदम भारी वातावरण आहे. त्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर अशी एक निसरडी वाट चालू होते. ज्यावेळेला पाऊस जास्ती असेल त्यावेळेला यावरूनही पाणी वाहत असेल, त्यामुळे इथून जाताना बरीच काळजी घ्यावी लागेल. त्यात आपल्याला आता रस्ता माहीत नाही आहे. रस्ता एकदम खराब आहे आणि असंच तुम्हाला खाली उतरायचं आहे. अशा रस्त्याने आपण आलोय पुढं, त्यामुळे पावलं जपून टाकावे लागत आहे तिथं. एकदम जबरदस्त रस्ता आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण आत्ता दोघंही पहिल्यांदाच निघालोय, आपल्याला ही रस्त्याबद्दल जी एवढी कल्पना नाही आहे. आता थोडी पावसाला सुरुवात झालेली आहे, पण इथं झाडांची गर्दी इतकी असल्यामुळे खालीपर्यंत पाऊसच जाणवत नाही. मस्त. आणि एक मस्त खेकडा भेटलेला आहे, त्याचे डोळे वरच्या साईडला दिसत आहेत. इथलं वातावरण एकदम जबरदस्त आहे, दोन्ही बाजूला झाडी आणि त्यातून ही एक पायवाट. आणि कंटिन्युअसली आता वीस मिनटं झालेली आहेत, आम्ही चालतोय कंटिन्युअस. हे एकदम असाच रस्ता आहे आणि इथं एकदम पाण्याचा आवाज जास्त येत होता म्हणून बघितलं तर समोर डुगरवाडी दिसतोय. वाह, म्हणजे अजून एक पंधरा ते वीस मिनिटात आपण नक्कीच तिथं खाली पोचेल. रस्ता एकदम मस्त आहे हा, तुम्हाला पाणी जास्त क्रॉस करावं लागत नाही, त्यामुळं अजूनपर्यंतही पाणी आम्ही क्रॉस केलेलं नाही, त्यामुळं एक चांगली गोष्ट आहे. कारण आपण ज्यावेळेला काळू वॉटरफॉल आणि इतर वॉटरफॉलला जातो त्यावेळेला आपल्याला ते पाणी क्रॉस करावं लागतं आणि ज्यावेळेला पाण्याचं प्रेशर जास्ती असतं त्यावेळेला भरपूर अडचण होते आणि लोक बरीच अडकतात. त्यामुळं डोंगराच्या हा कडेचा रस्ता, ही पायवाट आपल्याला वॉटरफॉलच्या एकदम जवळ घेऊन आले. Yes, let's go. Fall एकदम जवळ आहे आणि इथून एक निसरडी वाट आहे, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेला येणार असाल त्यावेळेला शूज वगैरे एकदम चांगले घालून येण्याचा प्रयत्न करा. डुगरवाडी.
आणि आता जवळजवळ एक पाच ते दहा मिनिटाचा रस्ता राहिलेला आहे. वॉटरफॉल एकदम समोर आहे आणि इथून आपल्याला डायरेक्टली खाली उतरायचं आहे आणि समोर आपल्याला पाणी दिसतंय. त्या पाण्यातूनच आपल्याला पुढे वॉटरफॉल क्रॉस करावा लागेल. So let's go. हा जो पॅच आहे ना, हा सगळ्यात डेंजर आहे, कारण की पूर्ण कातळ टाईप आहे, दगड आहेत आणि त्याच्यावरून ज्यावेळेला पाणी वाहत असेल त्यावेळेला एखादा पाय सटकला एखाद्याचा की तो डायरेक्टली वरून इथपर्यंत येऊन पोहोचेल. त्यामुळं थोडंसं काळजी घ्यायला पाहिजे. खरे तर आपल्याला प्रवाह क्रॉस करण्याची काहीच गरज नाही. तिथूनच लेफ्ट साईडने डायरेक्टली रस्ता आपल्याला वॉटरफॉल जवळ घेऊन जातो. इथून पुढून एक प्रवाह वाहत येतोय. तिथून पुढे वॉटरफॉल अगदी समोर दिसत होता. फेसाळता पांढरा शुभ्र दिसणारा हा डुगारवाडीचा वॉटरफॉल. आणि खरंच हे बघून तुमचाही थकवा दूर होऊन जाईल. जबरदस्त. जवळजवळ साडेतीनशे ते चारशे फुटांवरून कोसळणारा दोन लेअरमध्ये असलेला हा वॉटरफॉल तो आता त्याच्या फुल फोर्समध्ये वाहत होता. आज हा आमचा प्रायव्हेट वॉटरफॉल असल्याचा फील येत होता, कारण आमच्या दोघांशिवाय वॉटरफॉलवर कोणीच नव्हते. आज डुगारवाडीचा हा वॉटरफॉल फुल फोर्समध्ये वाहत होता, त्यामुळे वॉटरफॉलच्या जवळ जाणं एकदम जोखमीचं वाटत होतं. तरीही गोप्रो घेतला आणि आम्ही पुढे निघालो. वॉटरफॉलच्या अगदी जवळ जाऊन बसलो आणि त्याचं रुद्ररूप डोळ्यात साठवण्याचा प्रयत्न केला. आता डुगारवाडीच्या बरोबर वॉटरफॉल जवळ आहे. तिथं खाली जाण्याचा प्रयत्न केला होता, पण पाण्याचा वेग इतका आहे की तुम्ही तिथं उभारू पण शकणार नाही. डुगारवाडीचा हा एकदम रुद्रावतार दिसतोय, जबरदस्त. आणि मधूनच ऊन पडल्यानंतर इथं आपल्याला इंद्रधनुष्य बघायला मिळतं आणि इथं इंद्रधनुष्य दिसतंय. वाव, जबरदस्त. कितीतरी वेळ आम्ही ते इंद्रधनुष्यच बघत बसलो होतो आणि त्यानंतर गोप्रोवर इथला टाइमलॅप्स कॅप्चर केला. माझ्या आयुष्यातला हा एकदम भारी टाइमलॅप्स होता.
त्यानंतर हेमंतने निळूफुलेच्या आवाजात त्याचं मत व्यक्त केलं.
मंडळी, आज आपण dugarwadi धबधब्याला आलेलो आहे. इथं येताना विशेष काळजी घेतली पाहिजे. हा धबधबा निसर्गरम्य वातावरणात असून इथलं वातावरण एकदम झाक आहे आणि या दुगरवाडीला प्रत्येकाने भेट दिली पाहिजे. हे आपल्या नाशिकचं सौंदर्य ते राखलं पाहिजे आणि याच याच्यावर निसर्गाची पण काळजी घेतली पाहिजे. राम राम मंडळी.
वॉटरफॉलकडे जाताना आपण ज्यावेळी पाणी क्रॉस करतो त्यावेळी आपण फक्त इथंपर्यंतच जाऊ शकतो. तिथून पुढे जाताना वॉटरफॉलचा प्रवाह जास्ती असल्याने आपण वॉटरफॉलच्या पायथ्याला जाऊ शकत नाही. त्यामुळे मी आता दाखवलेल्या रस्त्यानेच येण्याचा प्रयत्न करा. आम्ही भरपूर वेळ वॉटरफॉलचा आनंद घेतला आणि पुन्हा परतीच्या मार्गाला निघालो. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये आम्ही पुन्हा वॉटरफॉलच्या व्ह्यू पॉईंटजवळ पोहोचलो आणि आता जवळजवळ साडे अकरा वाजलेत. सकाळी साडेआठ वाजता चालू केलेला ट्रेक आता साडे अकरा वाजता संपला आहे. म्हणजे तीन तासामध्ये तुम्ही पूर्ण डुगरवाडीच्या वॉटरफॉलच्या खाली जाऊन पुन्हा रिटर्न येऊ शकता. चला तर मग आता जाऊया डायरेक्ट नाशिक. माघारी येताना ह्या भातशेतीचा आनंद घेत आम्ही मोरे बेळबत्त्यापर्यंत येऊन पोहोचलो. तिथे मिसळचा आनंद घेतला. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा हा डुगारवाडीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.